मारुतीच्या प्राईजमध्ये तुम्हाला ऑडी देत आहे.
SUV गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे, टाटा सफारी.
1,45,000 रुपयामध्ये ती सिंगल ओनर, इंजन काम झालेल्या गाड्या नसतात आपल्याकडे. 1,65,000 रुपयामध्ये ही गाडी बॅटरीवरती आणि पेट्रोलवरती चालती, हायब्रिड गाडी आहे. त्याच्यामुळे ॲव्हरेजचं काय तुम्हाला टेन्शन नाही आहे. आणि कंपनी फिटेड CNGमध्ये सिंगल ओनरमध्ये
डिझेल वाहनाच्या शोधात बरेच जण असतात.
डिझेलमध्ये गाडी आहे, सनरूफवाली आहे. 2,85,000 रुपयामध्ये तुम्हाला सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. चार ठिकाणी तुम्ही चेक करायचं जाऊन रेट, पाचवं ठिकाण आपलं Prime Motors.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे कुठे, जगताप डेअरी बस स्टॉप शेजारी आणि तिथल्या एका नामांकित कार डीलरशिपवरती मित्रांनो आलेलं आहे, जिचं नाव आहे मित्रांनो Prime Motors. आणि Prime Motors मित्रांनो ओळखलं जातं योग्य किमतीत कारसाठी. असा जबरदस्त कंडिशनच्या योग्य किमतीतल्या कार राजू सर खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. पाहू शकता बराच मोठा स्टॉक मित्रांनो इथे आलेला आहे. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही गाड्या मिळणार आहेत. मारुतीपासून मर्सिडीजपर्यंत सर्व काही गाड्या मित्रांनो इथे उपलब्ध आहेत. तर आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके राजू सर. सर कसे आहात?
एकदम मस्त सर, आपण कशा आहात?
मस्त मजा. सर दिवाळी कशी गेली?
एक नंबर, अप्रतिम असा प्रतिसाद मिळालेला आहे. प्रतीक सरांनी जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यानंतरनं थांबलोच नाही सर आपण. म्हणजे अक्षरशः आता तुम्हाला बोलवण्यासाठी म्हणजे माझ्याकडं वेळच भेटत नव्हता, कारण का गाड्या थांबलेल्याच नाही आहे.
क्या बात आहे.
आत्ता वेळ काढून सरांना बोलवलं आणि आता तुमच्या व्ह्युअर्ससाठी आपण तुम्हाला इन्व्हाइट केलं की बाबा या, आता आलेला आहे स्टॉक, थोडंसं आता थांबलो होतो तर आता तुम्हाला इन्व्हाइट केलेलं, कारण का गाड्या अशा गेल्या आपल्या एकदम, म्हणजे गाडी आली की थांबतच नव्हती सर. तर एकदम देवाच्या कृपेने तुमच्या सगळ्या व्ह्युअर्सच्या आशीर्वादाने छान असा बिझनेस झालेला आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या व्ह्युअर्सला काय पाहायला मिळेल? स्वस्त गाड्या मिळतील ना?
एकदम स्वस्त सर. तुम्ही प्राईम मोटर्सला आलात सर, आपलं नावच आहे Prime Motors. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कृपेने म्हणू शकतो आपण की सगळीकडे तुम्ही मला घराघरामध्ये पोहोचवलेले आहे. त्याच्यामध्ये तुमचं मनापासून मी पहिल्यांदा तर आभार व्यक्त करतो आणि आपल्या व्ह्युअर्सने जो दिलेला प्रेम आहे तो प्रेम मला असंच मिळावा हेच अपेक्षा आपली नेहमी असते. बजेटमध्येच तुम्हाला गाडी मिळणार मित्रांनो, जे पण तुम्ही गाडी बघणार बजेटमध्ये ओरिजिनल गाडी, नॉन ॲक्सिडेंटल, इंजन काम झालेल्या गाड्या नसतात आपल्याकडं, तर ओरिजिनल म्हणजे ओरिजिनलच मिळणार. कारण का आपण सांगून देतो की जर तुम्हाला ॲक्सिडेंटल गाडी मिळाली, गाडीला इंजनला काम वाटलं, तुम्ही मागाल त्या प्राईजमध्ये तुम्हाला गाडी मिळणार. आणि असंही जरी आलं तर तुम्हाला एकदम बजेटमध्येच तुम्हाला गाडी मिळणार आहे. चार ठिकाणी तुम्ही चेक करायचं जाऊन रेट, पाचवं ठिकाण आपलं Prime Motors निवडायचं. आपला ॲड्रेस असणार आहे Jagtap dairy Sai Chowk, Jagtap dairy BRT bus स्टॉपच्या ऑपोजिटला, पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये आपलं Prime Motors हा लोकेशन असणार आहे आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स आपल्या स्क्रीनवरती आहेत.
सर्वात पहिले आपण आहे ना प्राईम मोटर्सचा ॲड्रेस समजून घेऊया. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता जगताप डेअरी मित्रांनो बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपच्या मित्रांनो जस्ट अपोजिट साईडला तुम्हाला प्राईम मोटर पाहायला मिळणार. तिकडे जर असं आलात म्हणजे तुम्हाला इथे ह्या साईडला प्राईम मोटरचा बोर्ड दिसणार आहे तुम्हाला. जस्ट रोड क्रॉस करायचा आहे. तिकडनं जसं तुम्ही मित्रांनो रोड क्रॉस कराल ना, आतल्या साईडला एक रोड जातो आणि तुम्हाला इथेच बोर्ड दिसेल Prime Motors. इथून फक्त 5 पावलावरती तुम्ही आत गेलात की तुम्हाला Prime Motors दिसणार आहे. तर मित्रांनो हा प्राईम मोटर्सचा ॲड्रेस आहे. तर मंडळी सर्वात पहिली गाडी आलेली आहे सेलेरिओ. काय डील असणार सर ही?
सर, हे मारुती सुझुकीची सेलेरिओ 2017ची गाडी असणार आहे. MH 14मध्ये गाडी असणार आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी चाललेली आहे सर फक्त 29,000 किलोमीटर विथ सर्व्हिस रेकॉर्ड तुम्हाला मारुतीमध्ये मिळणार आहे. गाडीचा अप्रतिम अशी कंडिशन गाडीची असणार आहे. गाडीला फक्त तुम्हाला पेट्रोल टाकणे आणि चालवणे, प्युअर पेट्रोलमध्ये VXI 2017ची सेलेरिओ असणार आहे सर. प्राईज एकदम बेस्ट प्राईजमध्ये आपण देणार आहे फक्त 3,70,000 रुपयामध्ये.
3,70,000 मित्रांनो तुम्हाला मित्रांनो ही सेलेरिओ मिळणार आहे. मायलेज पण भन्नाट असं मित्रांनो गाडी तुम्हाला देऊन जाणार. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो स्विफ्ट आणि तुम्हाला ही CNG मध्ये मिळणार आहे. काय डील आहे सर?
सर, हे 2024ची स्विफ्ट असणार आहे. फक्त एक वर्ष जुनी गाडी असणार आहे आणि कंपनी फिटेड CNGमध्ये सिंगल ओनरमध्ये हे गाडी मिळणार आहे मित्रांनो. गाडी पण असणार आहे MH 14मध्ये व्हाईट कलरमध्ये, म्हणजे तुमचा आवडता कलर असणार आहे आणि एकदम बेस्ट प्राईजमध्ये आपण गाडी देणार आहोत. हे फक्त आणि फक्त देणार आहे 6,80,000 रुपयामध्ये तुम्हाला स्विफ्ट 2024ची एक वर्ष जुनी कंपनी CNG single owner गाडी मिळणार आहे. चाललेली 48,000 किलोमीटर.
कंपनी फिटेड CNG सोबत मिळणार आहे आणि कडक कंडिशनमध्ये. एकदा व्हिडिओच्या मार्फत गाडी चेक करा. डिझेल वरणाच्या शोधात बरेच जण असतात. मागचे 2-3 व्हिडिओ होती, कमेंट पण होती, तर तुमच्यासाठी सर ही घेऊन आलेली आहेत गाडी. काय डील असणार आहे सर ही?
हुंडाईवरनं 2012ची गाडी असणार आहे. सेकंड ओनरमध्ये हे गाडी आहे. चाललेली आहे 1,30,000 किलोमीटर. हे सुद्धा सर्व्हिस रेकॉर्डला असणार आहे आणि गाडी आहे ऑप्शनल मॉडेल, 6 एअरबॅगवाली गाडी आहे. तर गाडीला घेऊन काही काम करायचं नाही मित्रांनो, डिझेल टाकायचं आणि चालवायचं. एकदम कडक कंडिशनमध्ये डिझेल गाडी, बटन स्टार्ट तुम्हाला देणार आहे फक्त आणि फक्त 3,40,000 रुपयामध्ये घेऊन जाऊ.
3.40मध्ये मित्रांनो डिझेल वरनं उपलब्ध झालेली आहे. लोडेड गाडी आहे, सर्व काही तुम्हाला मिळते. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो ही तुम्हाला कार सरांनी उपलब्ध केलेली आहे. किया सेल्टॉस गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे आणि डिझेलमध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे सर ही?
किया सेल्टॉस 2021ची गाडी असणार आहे. डिझेलमध्ये गाडी आहे, सनरूफवाली आहे, सेकंड टॉप मॉडेल आहे. फक्त व्हेंटिलेटर सीट नाही आहे, बाकी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला फीचर्स मिळणार आहे. जे टॉप मॉडेलमध्ये मिळतात तुम्हाला तेच मिळणार आहे तुम्हाला याच्यामध्ये फीचर्स. आणि चारही टायर गाडीला नवीन आहेत सर. घेऊन गाडीला एक रुपयाचं काम करायचं नाही. डिझेल गाडी असणार आहे. प्राईज एकदम तुमच्या मनातली असणार आहे मित्रांनो. 11,50,000 रुपयामध्ये 2021ची किया सेल्टॉस, ते पण सनरूफवाली गाडी घेऊन जावा. शोधूनही मार्केटमध्ये तुम्हाला मिळणार नाही, आपल्याकडे उपलब्ध आहे प्राईम मोटर्समध्ये. आणि प्रत्येक सरांचा तुम्हाला रेफरन्स द्यायचा आहे मित्रांनो आल्यानंतर, याच्यामध्ये पण तुमचा बऱ्यापैकी मान सन्मान नक्की करून देणार आहे आपण. फक्त रेफरन्स द्यायचा प्रत्येक सरांचा तुम्हाला.
मंडळी आजच्या स्टॉकमधली ही दुसरी सेलेरिओ आहे, टॉप एंड वेरियंट गाडी, ती पण तुम्हाला CNG मध्ये सरांनी उपलब्ध केली.
सर, हे 2014ची सेलेरो असणार आहे. नंबर पाहता MH 14मध्ये असणार आहे गाडी. हे गाडी आहे सेकंड ओनरमध्ये.
फक्त चाललेली 80,000 किलोमीटर, CNG गाडी असणार आहे आणि टॉप मॉडेल हे ZXiमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. आउटफिटेड CNG आहे, कंपनी नाही आहे, पण चालायला काही प्रॉब्लेम नाही गाडीला. गाडी चालवल्याबरोबर तुम्हाला आवडणार आहे हे 100% खात्रीशीर मी तुम्हाला सांगू शकतो. गाडीची प्राईस पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देणार आहे, म्हणजे 2,85,000 रुपयामध्ये तुम्हाला सेलेरो मिळणार आहे, ते पण CNG.
Compact SUV गाडीच्या शोधात आहात मित्रांनो, स्टॉकमध्ये आलेली आहे वेन्यू डिझेलमध्ये, सनरूफवाली मित्रांनो गाडी असणार आहे. काय दिलं सर?
सर, हे 2020ची हुंडाईची वेन्यू आहे, टॉप मॉडेलमध्ये आहे, सनरूफवाली आहे गाडी. ह्याही गाडीला चारही टायर नवीन आहेत. 80-85 हजार किलोमीटर ओरिजिनल सर्व्हिस रेकॉर्डबरोबर गाडी चाललेली आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, MH 14मध्ये. गाडीला फक्त डिझेल टाकायचं सर आणि चालवायचं आहे. बेस्ट प्राईसमध्ये देणार म्हणजे तुम्हाला 8 लाख रुपयामध्ये वेन्यू देणार आहे.
टोयोटाची मित्रांनो एकदम कडक प्रीमियम गाडी आलेली आहे, कॅमरी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे व्हाईट कलरमध्ये. काय दिलं सर?
सर, 2016ची टोयोटा कॅमरी हायब्रिड असणार आहे, अल्ट्रा प्रीमियम कार आहे मित्रांनो. हे म्हणजे खरं मायन्यामध्ये हे आहे, खऱ्या अर्थात हा आहे हिरा, कारण का हे शोधून भेटत नाही गाडी. आपल्या मागच्या व्हिडिओला एक गाडी होती सर 6-7 महिन्यापूर्वी, एक कॅमरी पेट्रोल होती, पटकन सेल झाली. त्याच्यानंतर खूप मागणी होती गाडीसाठी, पण एक चांगली गाडी भेटत नव्हती चांगल्या प्राईजमध्ये, त्याच्यासाठी आपण गाडी आणलेली नाही आहे. आज शोधून गाडी आणलेली आहे. 60 लाखाची नवीन गाडी आहे मित्रांनो आणि सिटीमध्ये ॲव्हरेज ह्या गाडीला तुम्हाला मिळणार आहे 16 ते 18चा ॲव्हरेज या गाडीला मोजून घ्यायचा सिटीमध्ये, कारण का चालणार हे बॅटरीवरती आणि पेट्रोलवरती चालती हायब्रिड गाडी आहे, त्याच्यामुळे ॲव्हरेजचं काय तुम्हाला टेन्शन नाही आहे. ह्याही गाडीला 80 ते 90% गाडीला चारही टायर नवीन आहेत आणि गाडीला घेऊन एक पैशाचं तुम्हाला काम करायचं नाही आहे. गाडीची बेस्ट प्राईस देणार आहे, 2016ची गाडी असणार आहे, 92,000 ओरिजिनल चाललेली. बेस्ट प्राईस म्हणजेच तुम्हाला मिळणार आहे गाडी 6,90,000 रुपयामध्ये गाडी मिळणार तुम्हाला.
6,90,000 मित्रांनो तुम्हाला अल्ट्रा प्रीमियम गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. मायलेज पण चांगलं मिळणार आहे, प्लस प्रीमियम लोडेड फीचर्स पण मित्रांनो तुम्हाला या कारमध्ये मिळणार आहेत. तर एक प्रीमियम गाडी मित्रांनो बजेट प्राईजमध्ये एन्जॉय करायची असेल तर ही कॅमरी मित्रांनो तुमची इथे स्टॉकमध्ये वाट.
आणि सर, जर तुमचे व्ह्युअर जर जे हे गाडी पाहता तर इंटरेस्टेड असेल मित्रांनो, तुमचं जर प्रोफाईल एकदम कडक असेल ना तर तुम्हाला गाडीवरती 7.5 लाख रुपये लोन करून देतो मी, कारण का गाडीची IDV value कमीत कमी 15 लाख रुपये आहे आजच्या मार्केटची.
प्रीमियम हॅचबॅक गाडी आलेली आहे बलेनो.
सर, व्हाईट हिरा आणलेला आपण 2020 नोव्हेंबरची म्हणजे एंडिंगची गाडी असणार आहे. सिंगल ओनरमध्ये 52,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे, प्युअर पेट्रोलमध्ये बलेनो लवकर मिळत नाही व्हाईट कलरमध्ये. मित्रांनो, आपण स्टॉक केलेली प्राईम मोटर्समध्ये आणि बेस्ट प्राईसमध्ये देणार आहे तुम्हाला, म्हणजे 4,90,000 रुपयाला 20 एंडिंगची गाडी घेऊन जायची आपल्याकडून, ते पण व्हाईट कलरमध्ये बलेनो.
तर पाहू शकता एक हाती वापरलेली मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे 4,90,000 बलेनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे खास तुमच्यासाठी. कॉम्पॅक्ट साईजमध्ये मित्रांनो गाडी शोधताय तर तुमच्यासाठी सर घेऊन आहेत होंडाची ब्रिओ.
सर, हे 2013ची गाडी असणार आहे, MH 14मध्ये प्युअर पेट्रोलमध्ये.
आणि एकदम कडक गाडी आहे. पेट्रोल टाका आणि चालवा, एक पैशाचं गाडीला तुम्हाला काम करायचं नाही. बेस्ट प्राईजमध्ये देणार आहे. 2013ची प्युअर पेट्रोल कडक गाडी 2,50,000 रुपयामध्ये घेऊन जाऊ मित्रांनो. 13ची आहे, याच्यावरती लोनसुद्धा उपलब्ध होणार आहे तुम्हाला.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये अजून एक गाडी उपलब्ध झालेली आहे, ह्युंडाईची इऑन आली.
सर, हुंडाई इऑन आहे, 50,000 ओरिजिनल चाललेली आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी पाहता एकदम ओरिजिनल पेंटमध्ये कडक गाडी आहे. एक पैशाचं गाडीला काम करायचं नाही, फक्त पेट्रोल टाका आणि चालवा. इऑन स्पोर्ट्स मॉडेलमध्ये, म्हणजे इऑनचा हा टॉप एंडचा मॉडेल आहे. ह्या मॉडेलमध्ये गाडी लवकर उपलब्ध होत नाही मित्रांनो, आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. गाडी पाहताय नंबर 1 कंडिशन, एक पैशाचं तुम्हाला काम करायचं नाही. गाडी आपण देतो बेस्ट प्राईजमध्ये, म्हणजे 1,65,000 रुपयामध्ये ही गाडी मिळणार आहे तुम्हाला.
सर, लोन होईल का हिच्यावरती?
हा, ह्याच्यावरती पण लोन होऊन जाईल.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी सेलेरिओ असणार आहे व्हाईट कलरमध्ये.
सर, हे 2014ची गाडी आहे, 60,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी. ह्या गाडीला पण घेऊन 50 पैशाचं काम नाही. सगळ्या गाड्या आपल्याकडे एकदम टकाटक आहेत मित्रांनो, तुमच्या मनासारख्या गाड्या आहेत. एकदा अवश्य भेट द्या, नक्की गाड्या आवडणार. 2014ची व्हाईट कलरमध्ये गाडी 2,80,000 रुपयाला द्यायची मित्रांनो. या आणि गाडी घेऊन जाऊ.
280मध्ये मित्रांनो उपलब्ध झालेली आहे. तर तीन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत.
सेलेरिओ.
येस, पेट्रोल CNGमध्ये पण आहे, प्युअर पेट्रोलमध्ये पाहिजे तर ते पण. येस, ऑप्शन दोन उपलब्ध सरांनी केलेत खास तुमच्यासाठी. हे ऑल्टो गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. आतलं इंटिरियर वगैरे पण चेक करा, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम पण बसवलेलं आहे. काय डील?
सर, हे 2021ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, फक्त चाललेली आहे 33,000 किलोमीटर, सर्व्हिस रेकॉर्डबरोबर गाडी हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि मारुती आहे तर हे काय बघायचीच गरज नाही आहे, एकदम लॉड गाडी आहे मित्रांनो. हे गाडी देणार आहे आपण एकदम बेस्ट प्राईजमध्ये, म्हणजे 2,90,000 रुपये ऑफर आहे. प्रत्येक सरांचा रेफरन्स द्या, त्याच्यामध्ये थोडंफार मानसन्मान तुमचं नक्की करू. 2021ची सिंगल ओनर 33,000 चाललेली ऑल्टो 800.
कमी चाललेली गाडी आहे, प्लस लेटेस्टची गाडी आहे मित्रांनो. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून. आणि सर, लोन किती होईल हिच्यावरती?
याच्यावरती पण लोन 25-1 हजार रुपये घेऊन या, बाकीचं लोन करून देऊ मग.
मित्रांनो, ब्रेझा आलेली आहे.
सर, हे 2016ची ब्रेझा आहे, VDI डिझेलमध्ये. ह्या गाडीला चारही टायर नवीन टाकलेले आहेत आत्ताच आणि सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, चाललेली आहे 1,30,000 किलोमीटर विथ सर्व्हिस रेकॉर्ड. ह्या गाडीला फक्त डिझेल टाका आणि चालवा, कडक गाडी. बेस्ट प्राईजमध्ये देणार म्हणजे 555, 5,55,000 रुपयाला तुम्हाला गाडी मिळणार आहे.
तर 5.55मध्ये मित्रांनो ही SUV गाडी उपलब्ध झालेली आहे आणि डिझेल गाडी आता मारुती सुझुकीच्या मित्रांनो मिळत नाहीत आणि हिची तर खूपच जास्त डिमांड आहे. सरांनी शोधून सिंगल ओनरमध्ये ही गाडी उपलब्ध केलेली आहे. सर, लोन हिच्यावरती?
याच्यावरती पण लोन होणार मित्रांनो. प्रोफाईल तुमची चांगली असेल, 50-60 हजार रुपये द्या, बाकीचं पूर्ण लोन करून देतो.
मारुती सुझुकीची SX4 आलेली आहे स्टॉकमध्ये, बजेट प्राईसमध्ये मिळणार आहे. काय डील आहे सर?
सर, हे SX4 2014ची असणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, 70-80 हजार ओरिजिनल रनिंग झालेलं आहे. या गाडीला पेट्रोल टाका आणि चालवा मित्रांनो, एकदम बजेट प्राईसमध्ये देणार आहे, म्हणजे तुम्हाला 1,99,000 रुपयामध्ये 14ची SX4 घेऊन जायची आपल्याकडून.
होंडा सिटी जर शोधत आहात, ती पण डिझेलमध्ये पाहिजे, तर सरांनी शोधून गाडी उपलब्ध केलेली आहे. अलॉय व्हील्स वगैरे पण गाडीला लावले आहेत. काय डील आहे सर ही?
सर, हे 2014ची डिझेल गाडी आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी असणार आहे. डिझेल 2014, चाललेली आहे 1 लाख किलोमीटर आणि बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला देणार आहे मित्रांनो, म्हणजे 3,90,000 रुपयामध्ये घेऊन जावा.
3,90,000 डिझेलमध्ये मित्रांनो लोडेड होंडा सिटी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा चेक करा. मंडळी, हॅचबॅक गाडी पाहिजे, ती पण डिझेलमध्ये पाहिजे, तर तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत ही ब्लॅक ब्युटी i20 active आलेली आहे. काय डील आहे सर?
सर, 2017ची सिंगल ओनरमध्ये i20 असणार आहे. एकदम चॉईस नंबरमध्ये हे सुद्धा गाडी तुम्हाला मिळणार आहे आणि डिझेलमध्ये ॲक्टिव्ह टॉप मॉडेल आहे गाडी, बटन स्टार्ट गाडी असणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे सगळ्या गाडीला फीचर्स, एअरबॅग वगैरे तुम्हाला सगळ्या फीचर्स याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. डिझेल आहे तर त्याच्यामुळे ॲव्हरेजला पण काय टेन्शन नाही. 20-22 प्लस तुम्हाला ॲव्हरेज गाडीला मिळणार आहे आणि एकदम बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे, म्हणजे 4,90,000 रुपयामध्ये हे सुद्धा डिझेल 17ची सिंगल ओनर गाडी मिळणार आहे, ब्लॅक ब्युटी i20 active.
गावाकडून बरीच डिमांड येत असते स्कॉर्पिओसाठी. सरांनी एकदम कडक कंडिशनमध्ये स्कॉर्पिओ आणलेली आहे. आतलं इंटिरियर वगैरे चेक करा.
सर, हे महिंद्रा स्कॉर्पिओ 2014ची गाडी असणार आहे आणि S4 मॉडेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे, कारण का हे पण गाडी लवकर मित्रांनो शोधून मिळत नाही आहे. एकदम तुमच्या बजेट प्राईजमध्ये आपण उपलब्ध केलेली आहे. 2014ची सेकंड ओनर गाडी आहे, 1-1.25 लाख किलोमीटरच्या आसपास गाडी चाललेली आहे. बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला मित्रांनो देणार आहे, म्हणजे 5,55,000 रुपयामध्ये हे सुद्धा गाडी तुम्हाला मिळणार आहे.
आणि सर, लोन वगैरे होईल का गाडीवरती?
हो, 100%. जर तुमचं प्रोफाईल चांगलं असेल तर 5-5.25 लाख रुपये त्याच्यावरती लोनच होते.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी स्विफ्ट आहे व्हाईट कलरमध्ये. काय?
सर, हे 2012ची डिझेलमध्ये गाडी असणार आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, 1.5 लाखाच्या आसपास गाडी चाललेली आहे. गाडीला डिझेल टाकायचं मित्रांनो आणि चालवायचं, एकदम टकाटक गाडी असणार आहे. ह्या गाडीची प्राईस आपण देतोय फक्त आणि फक्त 3,30,000 रुपयामध्ये घेऊन जावा मित्रांनो, 2012ची डिझेल गाडी.
3.30मध्ये डिझेलमध्ये स्विफ्ट उपलब्ध झाले. 20+ मायलेज तुम्हाला मिळणार आहे. तर दोन स्विफ्ट आहेत स्टॉकमध्ये, ते एक पेट्रोल प्लस CNG आहे आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळते. अजून एक दमदार गाडी मित्रांनो टाटाची आलेली आहे, टाटा सफारी आलेली आहे.
सर, 2015ची टाटा सफारी असणार आहे, सेकंड ओनरमध्ये, 1,50,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. एकदम बेस्ट प्राईजमध्ये देणार आहे तुम्हाला आज. ह्या प्राईजमध्ये मित्रांनो 2015ची सफारी सर्च करा कुठंही, कुठेही तुम्हाला मिळणार नाही. फक्त देणार आहे 3 लाख रुपयामध्ये आपण.
SUV गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे टाटा सफारी खास तुमच्यासाठी. आणि सर, 15ची तर लोन होईल का गाडीवरती?
100% लोन होणार, फक्त प्रोफाईल चांगला द्या. जर तुमचं प्रोफाईल कमी जास्त असेल थोडं प्लस मायनस तरी पण लोन करून देऊ, पण तुम्हाला डाऊन पेमेंट थोडं मागे पुढे करायला लागेल.
स्टॉकमध्ये मित्रांनो आलेली आहे महिंद्राची बुलेरो.
सर, हे 2015ची गाडी असणार आहे, सेकंड ओनरमध्ये, MH 20 नंबरमध्ये गाडी असणार आहे. ZLX model आहे, म्हणजे टॉप मॉडेलमध्ये गाडी मिळणार आहे.
ह्या गाडीला मित्रांनो डिझेल टाका आणि चालवा. तुम्ही एक गाडीची ट्रायल घेतली की तुम्हाला 100% गाडी आवडणार. एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. ह्या गाडीची प्राईस पण आपण देतोय मित्रांनो फक्त आणि फक्त 4,75,000 रुपयामध्ये घेऊन जावा.
बरेच जण गावाकडनं बोलेरोसाठी डिमांड करत असतात, सरांनी ही टॉप एंड वेरियंट गाडी उपलब्ध केलेली आहे स्टॉकमध्ये. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो XUV 500.
मित्रांनो, महिंद्रा XUV 500 W8 top मॉडेलमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे. सिंगल ओनरमध्ये हे सुद्धा गाडी आहे आणि डिझेलमध्ये 16चा ॲव्हरेज तुम्हाला देणारी गाडी आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला देणार आहे. 2014ची सिंगल ओनर, चाललेली आहे 1,31,000 किलोमीटर, ओरिजिनल किलोमीटर रनिंग. गाडी चालवा, 100% तुम्हाला गाडी आवडणार. एकदम टकाटक कंडिशनमधली गाडी बेस्ट प्राईजमध्ये, तुमच्या मनातल्या प्राईजमध्ये देणार आहे. 4,75,000 रुपयामध्ये घेऊन जायची W8.
बोलेरोच्या शोधात आहात पण थोडे फीचर्स वगैरे पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही या गाडीला एकदा कन्सिडर करा. सर, काय डील असणार आहे?
सर, हे 2019ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, 90,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. ह्या गाडीला मित्रांनो डिझेल टाका आणि पळवा गाडी, एक नंबर कंडिशनची गाडी आहे. बेस्ट प्राईजमध्ये देणार आहे, तुमच्या मनातल्या प्राईजमध्ये, म्हणजेच 5,99,000 रुपयाला TUV 2019ची घेऊन जायची सिंगल ओनरवाली.
मंडळी, शेठ लोकांची गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता फॉर्च्युनर आलेली आहे विथ चॉईस नंबरमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे आणि फुल्ली लोडेड गाडी आहे. काय डील आहे सर?
सर, हे 2011ची गाडी आहे, 1,18,000 ओरिजिनल चाललेली, सर्व्हिस रेकॉर्ड बरोबर. टोयोटाला याचा सर्व्हिस रेकॉर्ड तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. आणि VIP number म्हणजे 7007मध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. सेकंड ओनरमध्ये 2011ची कडक कंडिशनमध्ये, चारही टायर गाडीला नवीन आहेत. ह्या गाडीची प्राईस आपण देतोय 8,80,000 रुपये.
8,80,000 मित्रांनो फुल्ली लोडेड तुम्हाला ही फॉर्च्युनर सरांनी उपलब्ध केलेली आहे. आणि आतलं इंटिरियर चेक करा, सर्वात मोठा असा स्क्रीन म्युझिक सिस्टम पण मित्रांनो ह्यामध्ये बसवलेला आहे, तो पण व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. रेनॉल्टची पल्स मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
सर, हे 2016ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, 48,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीला घेऊन एक पैशाचं तुम्हाला काम करायचं नाही, पेट्रोल टाका आणि चालवा. ॲव्हरेजला पण मित्रांनो हिला कंपनीचा 20चा ॲव्हरेज आहे, पण 16-17 तुम्हाला गाडीला ॲव्हरेज मिळणार आहे. कडक कंडिशनमधली 2016ची गाडी मार्केटला कुठेही मिळणार नाही तुम्हाला. 1,90,000 रुपयाला घेऊन जायची प्राईम मोटर्समध्ये.
क्या बात आहे, 1,09,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आणि सर लोन किती होईल याच्यावरती?
याच्यावरती सर 40-50 हजार रुपये दिले तर बाकीचं लोन होऊन जाईल.
स्विफ्ट डिझायर स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
सर, हे 2012ची सिंगल ओनर डॉक्टर ओनर गाडी आहे मित्रांनो. 80,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे विथ सर्व्हिस रेकॉर्ड. 2012ची व्हाईट कलरमध्ये MH 12 14मध्ये गाडी असणार आहे आणि ऑटोमॅटिकमध्ये असणार, कारण का ऑटोमॅटिकमध्ये सर लवकर उपलब्ध होत नाही. डिझायर खूप शोधात असतात मित्रांनो या गाडीसाठी, तर आपल्याकडे स्टॉक झालेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला बेस्ट प्राईजमध्ये देणार आहे म्हणजे 2,70,000 रुपये ऑफर आहे. सरांचा रेफरन्स द्या, मान सन्मान नक्की करू आपलं.
लो बजेटमध्ये मित्रांनो गाडी उपलब्ध झालेली आहे ऑल्टो K10 आले.
सर, 2012ची ऑल्टो K10 single ओनरमध्ये गाडी आहे. या गाडीची बेस्ट प्राईस आपण देणार आहे 1,45,000 रुपयामध्ये 2012ची सिंगल ओनर ऑल्टो K10.
तर एक हाती वापरलेली ऑल्टो K10, मायलेजचं काही टेन्शन नाही मित्रांनो, मायलेज पण चांगला असं देऊन जाईल. ऑलो व्हील्स वगैरे सर्व काही मित्रांनो गाडीमध्ये लावलेलं आहे.
टायर्स वगैरे पण नवीन आहेत गाडीला, ऑल व्हील्स वगैरे लागलेले आहेत.
येस, च्या स्टॉकमधली मित्रांनो अजून एक प्रीमियम कार पाहू शकता, ऑडी A4 स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे.
सर, हे 2011ची ऑडी A4 आहे. 72,000 किलोमीटर सर्व्हिस रेकॉर्डबरोबर गाडी चाललेली आहे आणि सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. ह्याही गाडीचे टायर 80 ते 90% टायर आहेत. ह्या गाडीमध्ये पण तुम्हाला डिझेल टाकायचं आणि चालवायचं, फुल्ली लोडेड अशी गाडी असणार आहे आणि बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला देणार आहे म्हणजे 3,99,000 रुपयामध्ये हे सुद्धा ऑडी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो.
3,99.
फुल कडक कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. एकदा या टेस्ट ड्राईव्ह घ्या, गाडी तुम्हाला नक्की आवडणार आहे, कारण का मारुतीच्या प्राईजमध्ये तुम्हाला ऑडी देत आहे.
मंडळी स्टॉकमध्ये ना फोर्डची फोर्ड इको स्पोर्ट पण उपलब्ध झालेली आहे. काय डील असणार आहे सर हिची?
सर, हे 2015ची आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, MH 14मध्ये गाडी आहे. ह्या गाडीला मित्रांनो पेट्रोल टाका आणि चालवा, कडक कंडिशनमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे आणि एकदम बजेट प्राईजमध्ये देणार आहे म्हणजे 2,99,000 रुपयामध्ये 15ची इको स्पोर्ट आहे मित्रांनो. इको स्पोर्ट वॅगनारच्या प्राईजमध्ये तुम्हाला इको स्पोर्ट देत आहे मी.
तर मंडळी तुम्ही प्राईम मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम योग्य किमतीमध्ये सरांनी सर्व काही गाड्या इथे उपलब्ध केलेल्या आहेत. प्रीमियम गाड्या पण आहेत, त्याचबरोबर तुमच्या बजेटमधल्या पण गाड्या मित्रांनो सरांनी इथे आणलेल्या आहेत. तर मित्रांनो नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
तर मित्रांनो, प्राईम मोटर्सचं तुम्हाला जर माहितीच आहे, बजेटमध्ये आपल्याकडे गाड्या सगळ्या उपलब्ध असतात आहे आणि जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, नॉन ॲक्सिडेंटल इंजन कामवाल्या गाड्या नाही आहेत आपल्याकडं, ॲक्सिडेंटल गाड्या नाही आहेत. 4 ठिकाणीचा रेट काढा, पाचवा ठिकाण प्राईम मोटर्सचा निवडा आणि गाडी ॲक्सिडेंटल वाटली, इंजनला काम वाटला, पाहिजे त्या प्राईजमध्ये मागा, 100% तुम्हाला गाडी मिळणार.
आणि सर कसं आहे आता ही जी व्हिडिओ ते पूर्ण महाराष्ट्रातनं लोक पाहत असतात, पुण्याच्या बाहेरनं कोण आले तर त्यांचं लोन वगैरे होऊन जाईल का?
पूर्ण महाराष्ट्रभरामधून कुठूनही फोन करा तुम्ही, तुमचं सिव्हिल प्लस मायनस जरी असेल तर 100% तुमच्यासाठी प्रयत्नशील असणार आहे आपण आणि तुमचं लोन करून देण्याचं काम आपण करणार आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठूनही फोन करा, तुम्हाला लोन करून देण्याची जबाबदारी आपली असणार आहे.
नक्कीच. तर मित्रांनो लोन फॅसिलिटी वगैरे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो प्राईम मोटर्स. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. आणि सर बरेचसे आपले व्ह्युअर्स असतील, त्यांच्याकडे ऑलरेडी एखादी गाडी असेल तर ती देऊन इथून दुसरी घ्यायची असेल तर
एक्सचेंज ऑफर आहे आपल्याकडं. आपण गाडीचं व्हॅल्युएशन करू, तुमची गाडी चांगली असेल तर मार्केटपेक्षा तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये आपण तुमच्याकडून गाडी ती खरेदी करू.
नक्की एकदा इथे प्राईम मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. ह्यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मंडळी मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.